आई चालली का तू? थांबून जाय ना अजून एक दोन दिवस. काय रे चालली? नाही हो बाई, घरी लय काम आहे ना माय, वावरा शिवराचे सारे काम पडलेले आहे. आलो ना आम्ही, राहिलो आता दोन एक दिवस, बस झालं आता जातो. आई तू किती दिवसानंतर आली माघारी, थांब ना अजून एक दोन दिवस. नाही ना बाई, घरी लय आहेत बाई, वावराचे कामं राहिलेले आहे. हां नाही नाही, आता नाही राहू शकत, राहिलो ना 2 दिवस, लय झालं आता. काय बाई किती दिवसानंतर तू माघारी आली आणि लगे 2-3 दिवस थांबत बी नाही म्हणता. बाई येईन ना, होऊ दे नाही वावरा शिवराचे कामं होऊ दे, मग येईन मी त्या घरी. आता रक्षाबंधन येऊ राहिलं ना, तू येशीलच ना, मग राहशील ना 8-10 दिवस. हो आई मी तर येईनच, पण तू बी थांब म्हटलं. घरी आली की थांबतच नाही तू. किती दिवसानं आली तू? एकच बार आली होती बस साखर भेटीले, तेव्हापासून आली नाही मग लग्नापासून. आता किती वर्ष उरायले, 8-9 वर्ष उरायले आणि तू माघारी नाही आली, आणि 2 दिवस थांबू राहिली आणि लगेच चालली बी. आता तू घरी थांबीन तर घरी कोण पाहिन बाई? हां घरी कोण पाहिन मग आता? म्हणून म्हटलं होतं आई तुले तेजाचं यंदा लग्न कर म्हणून, तुला केलं नाही माय बाई. काय बाई मला नाही वाटत का यंदा मी लग्न करायला पाहिजे होतं म्हणून मा पोराचं, पण लग्न करायसाठी पोरगी बी पाहिजे ना. पोरीवाल्याची किती भाव चढलेला आहे तुला माहीत नाही का? पोराला नोकरी बी पाहिजे आणि घरी वावरही पाहिजे आणि सरस पाहिजे द्यायले. आता कुठून पाहावं माय पोरगी? आता पाहू, आता आहे ना, आता पुढच्या वर्षी पाहू, भेटलं दिवाळीनंतर तर करून टाकतो तेजाचं लग्न. तसंही तुला वाया गेला आता. काहून नाही, काय झालं, काय केलं तेजानं आता? माय बाई तेजानं काय कर्ज करून ठेवलं माय आमच्या बोकांडीवर, तुला काय सांगू माय बाई. होय माय बाई, कर्ज केलं का हो तेजानं? बापा हो ना माय, काय करते काय माहीत माय त्या मोबाईलमध्ये, आणि पुरे पैसे गमवते बाई. काय करू काही समजत नाही मला त्या पोराचं. म्हणून म्हटलं होतं तुले त्याचं लग्न करून दे, बायको आली की आपस पायत बशीन, जिम्मेदारी आला तर आपल्यामध्ये सुधरून जाईल, बायको आली की अच्छे अच्छे सुधारतात. हो ना माय, आता दिवाळीनंतर त्याचं लग्न करतोच नाही, आता काही करून पाहतो एखादी पोरगी कशी गरिबाची भेटली, कशी असो दिशाले काही फरक नाही पडत, करून देतो माय त्याचं लग्न. काय तेजानं किती कर्ज करून ठेवले होते, किती तितंबे केले ते माहिती ना, पुरं त्याचं कर्ज फेडू फेडू आम्ही हन्यास आलो हो बाई. हो का बाई, कोणाचं कर्ज केलं त्यानं लगे? माय तुला काय सांगू, ते आपले रामदास भाऊ नाही का, रामदास भाऊपासून 50,000 घेतले म्हणे. आणि तो कंकुलाबाईचा पोरगा नाही का, काय नाव आहे माहिती त्याचं? अजा अजा. हो माय तोच, त्याच्यापासून बी घेतले ते 20,000. असे 5-5 10-10 हजार तर किती जणांपासून घेतले माहिती आहे ना, त्याचं त्याला माहीत. निरा जो तू आला द्या पैसे, जो तू आला द्या पैसे, आम्ही कुठून पैसे द्या माय? मग माय माय सोनं होतं तुला माहीत आहे ना, माय एकदानी होती सोन्याची, मोठी पोत होती, गहू पोत होती, सर मोडा लागल्या पोरापायी, सर मोडलं आणि ते कर्ज फेडफाड केलं माहिती यायचं सरायचं. म्हणून माय आता सर आता पीक पाण्यावर आहे, आता काहीच नाही आहे माझं. आता पीक पाणी झालं तर पाहतो म्हटलं काही करतो. हो का बाई, एवढं झालं आणि तुला मला सांगितलंही नाही का लगे? असं वाटते माय आपली पोरगी तिथं आहे आणि तिला काय टेन्शन द्या, तेच सासरवाशी आहे माय बाई, तिला काय त्रास द्या म्हणून तुला काही सांगितलं नाही बाई ना आम्ही ना. पण आई एक गोष्ट मा कानावर टाकती तसंही त्याला सांगितलं असतं ना मीनं, सांगितलं असतं मग समजावून तेजाले. काही ऐकत नाही हो बाई तो, कोणाचं काही नाही ऐकत. आता कर्ज करून बसला, आता त्याला माहिती आहे आपल्या मायबापानं कर्ज फेडलं तर आता चुपचाप नाही बसेल, मग कधी तो डबल चालू होईन कर्ज करायला, काय काही सांगता नाही येत नाही त्याचं. कसं त्याला एकटं सोडता नाही येत, कधी कर्ज करून ठेवीन तो आमच्या बोकांडीवर काही सांगता नाही येत.
काय माहीत नाही काय झालं त्या पोराला, तर काय झोंबलं तर. ते दाखवलं पाहिजे होतं माय कोणत्या देवाजवळ, काय झालं आणि काय नाही दिलं तर. पहिले तुला चांगला होता तो. हो ना माय, लय चांगला होता. आता काय करते काय माहीत माय बाई, त्या मोबाईलमध्ये काहीतरी करत राहते, मोबाईलमध्ये पैसे गमवते तो पुरे, माहीत नाही काय करते तर. म्हणून म्हटलं मी ना थांबत नाही बाई मी जास्त दिवस, चालले जातो घरी. आता वावरा शिवराची काम आहे, आता करू राहिला तो काम, आता करते वावरातलं त्या बाबाच्या मागं मागं कामं. तर आता वावरा शिवराचे काम आहे आणि आता पैसे नाही आहे बाई ना आमच्याजवळ, तर आता वावरात पीक पाणी होईन त्याच्यावर आहे आता सर्व खेळ आमचा. म्हणून म्हटलं जातो आम्ही आता, राहिलो ना 2 दिवस झालं, आता भेटी गोटी झाल्या, सर्व झालं, आता काय राहा लागते. का हो? मला एक गोष्ट सांगतो, ते जे कौसाबाई आहे, ते कौसाबाई कोण आहे ती वाली? कोण कौसा त्या? ते माझ्या सासऱ्याची बहीण आहे ना माय. माय महातिताल बाई आहे हो बाई, ते महातिताल आहे, तिच्यापासून बचावून राहायचं बरं बाई. हो आई, माहीत आहे, तशीच आहे ते. काही केलं का तिनं, भांडण गिंडण केलं का त्यासोबत? हो माय, ते काय मासंग भांडण करीन, तिला का बस्सर जातो का मी? माय ते बड्डेच्या दिवशी तू सासू म्हणे नाही का, म्हणे मा सुना तयार नाही झाल्या म्हणे, असं तसं तयार व्हायला टाईम लागते म्हणे, अशी म्हणे बाई तू सासू. तर मग काय ही बाई आली म्हणत नाही तोंड टाकायले, म्हणे तुया सुना अशान तुया सुना तशान, एवढा टाईम लागते का आणि तेवढा टाईम लागते का, आम्ही तर बातच तयार होत होतो आणि आम्हाला नाही टाईम लागत काही तयारीले, आणि तुया सुनाले असाच टाईम लागते, अशी बंग बोलत होती माय. मग मी ना तिची चांगलीच सटक काढली. काय म्हटलं बाई तुम्ही तिले? मी म्हटलं लहान नाही झाली हो म्हटलं बाई तुमची, काय बोलू राहिले म्हटलं तुम्ही, माझ्या तोंडावरच माझ्या पोरीच्या चुगल्या करू राहिल्या का म्हटलं, शोभते का म्हटलं हे असं तुमचं, हां कोणाच्या घरात भांडण लावणं शोभते का म्हटलं तुमचं. मग मी मारे बोलली जाईल. ते तू दुसरी नाही आहे का ते सासू, ते तुझ्या सासऱ्याची बहीण मोठीवाली, ती चांगली बाई आहे, ते मस्त बाई आहे. कोण निर्मला त्या? हो हो, तेच व, चांगली आहे. तर आमचं असंच भांडण होत होतं, तर मग म्हणे जाऊ द्या म्हणे बाई, माफ करून द्या म्हणे, अशीच बोलते म्हणे तशीच बोलते म्हणे, तर त्या बाईनं सांभाळून घेतलं, नाही तर तिचं आणि माया चांगलंच होऊ राहिलं तर म्हटलं तिथं भांडण. हो आई, लय खज्जाला आहे म्हटलं ते बुढी, लय खज्जाला आहे. आम्ही तर परेशान झालेलो आहो माय. आता आलेली आहे, आता जाते का नाही जात, आता कितीक दिवस राहते आणि कितीक दिवस नाही. हां नाही हो माय, तिला नको ठेवू बापा घरात नाही, चांगलीच खज्जाल बाई आहे बरं, आणि चांगली चुग्गलखोर बी आहे, चांगले भांडण लाईन तुमच्या घरामध्ये, सासू सुनाईची लावून देईन. आणि तुम्ही देराना जेठाना कशाही चांगल्या राहता माय, प्रेमानं राहता, तुमच्याही मनात भांडण लावू शकते ते, काही सांगता नाही येत. ते ठेवू नको माय, काढून दे तिच्या घरी. हो नाही, मागच्या बारीन तर मोठ्या मुश्किलनं काढलं तिले, आता जाते का नाही जात काय माहीत. अशी बरी नाही जात. बोलू का मी तिले, काढू का तिची सटक चांगली? नाही तू काही बोलू नको, तू पाहुणी नाहीस, तू कायला काही बोलतं, तू राहू दे, आम्हीच तिचा काहीतरी बजेट बसवतो. पाहिजे बाई, सांभाळून राहायचो. तू या देराण्याला चांगले आहे, तो लय चांगले स्वभाव आहे. आता मी होती ना, आई हे आणू, आई ते आणू, आई तुम्हाला भूक लागली, चहा पाहिजे, माय अशाच मागं पुढं मागं पुढं घुमू राहिल्या व लयच चांगल्या आहे माय तुया देराण्या. आई चहा नको तुमच्यासाठी, चहा पिता का तुम्ही? पाय माय बाई, आताच तुया देराणीची आठवण काढली पाय, तुझी देराणी आली बी. म्हटलं ना तुले दिवसातून 100 खेप म्हणतात मला, आई चहा पिता, आई चहा पिता, जेवण करता, नाश्ता करता. माय लयच चांगल्या पोरी आहे व माय, लयच चांगल्या आहे तुया देराण्या. होय माया देराण्या लय चांगल्या आहे. नाही बाई, चहा नाही प्यायचा, आताच तर पेलता माय चहा, किती वेळा चहा पाजता मला. नाही नाही, चहा नाही पाहिजे. आई काऊन नाही विचारू मी तुम्हाला, तुम्ही माझ्या आईसारख्याच आहे, माझी आई तर काही आली नाही, पण तुम्ही आला ना तुम्हाला असं वाटलं की माझी आईच आली का. हो बाई, तू आईच आहो मी. आता येजो ना रक्षाबंधनले, आता सुप्रिया येईल ना, सुप्रियासोबत तू बी येजो आणि सविताले बी घेऊन येजो, तुम्ही तिघी या रक्षाबंधनले घरी. हो आई, आता हिचं पहिलं रक्षाबंधन आहे ना, आता घरीच जाईन हे.
हो माय, तू तर तिकडे जाशील, मग येजो ना मंदातनी कधी. तुम्ही तिघी जणी या मंदातनी. माय बाई, माझ्यासाठी माय सुप्रिया काय आणि तुम्ही दोघी काय, तुम्ही का माझ्यासाठी वाटल्या गेला माय, मा सुप्रियासारख्याच आहे तुम्ही माझ्यासाठी, मा पोरीच आहे. कधी या मा घरी आणि अशाच राहा मा प्रेमानं, अशाच राहा तुम्ही तिघी जणी एकजुटीनं राहा. हो आई, तुमच्या तिघीचं प्रेम पाहून ना मला खूप चांगलं वाटलं, लय चांगलं वाटलं मला.
बाबू चल ना आता, झालं ना आता चहा पाणी झालं, नाश्ता झाला, चल आता घरी, आपल्याला मग गाडी नाही सापडेल, चल लवकर. तसेच पाणी पावसाळ्याचे दिवस आहे, आता पाणी थांबलेलं आहे, तर चाल मग पाण्याचा ठोक आला ना मग अजून आपण थांबून जाऊन आपल्याला रात होऊन मग आपल्या गावाला झाले. चल लवकर, अटक पटपट.
बाबा चालली का लगे तुम्ही? आई चालल्या का? हो बाई, इथं करा आले आलो माय आम्ही. झाला आता हॅपी बर्थडे झाला, तुम्ही तिघीले भेटली आणि माय नातीलाही पाहिलं, सर झालं आता. 2 दिवस राहिले ना, आता काय थांबू, आता जातो ना आमच्या गावाकडे आम्ही. आई अजून 1-2 दिवस राहिले पाहिजे होतं ना. नाही हो बाई, घरी नाही आहे ना कोणी करणारं, घरी नाही आहे ना कोणी पाहणारं. आता तुझ्या भाऊ तो तेजा एकटाच आहे माय. हां, आता त्याचाही भाकर तुकड्याचा प्रश्न पडते, वावरा शिवराचे कामं पडलेले आहे. झालं ना आता राहिलो आम्ही 1-2 दिवस, आता जातो आम्ही घरी. हो ना कविता, आम्ही ना किती म्हटलं आईले, आई थांबून जाय थांबून जाय, आई नाहीच म्हणते, बापा घरीच जातो म्हणते. हो जातो ना मी, घरी नाही आहे कोणी करणारं. या ना तुम्ही तिघी बहिणी घरी कधी या, राहा 4-5 दिवस मस्त आरामात. हो आई, येऊ ना आम्ही तिघी येऊ.
भागू चल बरं, अटक पटपट, आपल्याला उशीर होईल नाही तर पाणी गिनी आलं तर थांबून जाऊ आणि आपल्या गावात नाही जायला मग आपल्याला अंधार होईल, मग गाडी नाही सापडेल. चल लवकर.
हा येतो मी, हा समोर तुम्ही.
चल बाई सुप्रिया, येतो मग आम्ही. हा बाई कविता, येतो मग आम्ही.
हो ना बाबा, तुम्हाला तर म्हटलं 4-5 दिवस थांबा, तुम्ही तर थांबायलाच तयार नाही आहे बाप्पा.
नाही ना बाई, घरी पुरे कामं राहून जाते आता, पुरे वावरा शिवराचे कामं राहिलेले आमचे. जातो ना आता, येऊ ना मग कधी. चल ये लवकर बाहेर, मी बाई संग बोलतो थोडंसं आणि मग निघू आपण.
हो हो व्हा तुम्ही समोर येतो मी. आई आता तुम्ही जासाल ना, आम्हाला काहीच करमीन नाही आता. हो बाई, करमीन तर मलाही नाही. आई मी काय म्हणतो, जायच्या पहिले माझ्या सासूसंग बोलशील नाही तर माझी सासू म्हणेन की सुप्रियाची माय माझ्यासंग बोलली बी नाही जायच्या वेळेस बी. माझी सासू तर बारीक बारीक गोष्ट घेऊन बसते माय बाई, माझ्या सासूसंग बोलशील थोडीशी. हो हो बोलीन ना त्या सासूसोबत, त्या सासूसंगही बोलतो. काल पिंकीचा बड्डे किती चांगला झाला ना बरं, मस्त बड्डे केला पंचफुला तुला. हो ना बाई, एकोणती एक नात होती माई, किती पैसा लागला माय, किती पैसे लागले ना. हो वा, पैशाला महत्त्व नाही आहे एवढं, आपली खुशी आहे ना, आपल्या सहखुशीनं आपण न केलं तर काय त्याच्यात नाही. बाप्पा आली का लगे तुम्ही वावरातून? काही काम नव्हतं वाटतं आज वावरात?
नाही आज काही काम नव्हतं, थोडंसं होतं ते करून घेतलं आणि मग लवकर येऊन गेलो घरी.
बरं बरं.
राम राम बाई. राम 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 राम. कुठं चालले बाप्पा? जातो ना आता घराकडे. घरी चालले का? थांबायला पाहिजे होतं अजून 1-2 दिवस. नाही नाही बाप्पा, वावरा शिवराचे काम आहे ना चालू, कुठं राहायला भेटते. नाही नाही, झाला ना बड्डे, नातीला भेटलं, पोरीला भेटलं, सगळ्याला भेटलो, तुम्ही लोकांना भेटलो, आता काय जातो आता आमच्या घरी आम्ही.
बाई येतो मग आम्ही. चालल्या का? जा मग. बाई लय दिवसानं आल्या, आता 2 दिवस राहत्या. नाही ना बाई, मा पोरगा एकटा आहे ना घरी, हां कोणी हाय नाही करणार त्याला भाकर तुकडा करून. आता शिवावरा शिवराचे कामही आहे आता चालू, नाही राहू शकत ना. येईन ना कधी अशी राहते मग. पहा बा आता तुम्ही नाही म्हणता तर मग आता काय करू शकते कोणी काही.
चला मग तुम्हाला मोठं स्टँडपर्यंत सोडून देतो मी, चला. राहू द्या ना, जातो ना आम्ही. नाही नाही सोडून देतो ना, चला.
हो रे भास्कर, जाय वाटी लावून येते.
चला चला चला.
पाय माय बाई, थांबा म्हटलं थोडंसं, थांबले नाही सुप्रियाचे आई बाबा, तेही गेले. चल माय बाई, आता मलाही जावं लागेल मा घराकडे. पंचफुला, जातो मग मी मा घरी. जाता का हो बाई आता? थांबा ना. नाही हो, लय दिवस झाले आता, आता नाही थांबत मी, जातो. कौसा, तूही काय करते इथं थांबून? चल ना तूही माझ्यासोबत. नाही हो माय, थांबतो ना आता मी इथं एखाद महिना, मग जाईन, मग येईन ना त्या घरी मी. कौसा, पंचफुला, चला ना दोघी मा घरी राहणं काही दिवस. मी कशी आली पंचफुला त्या घरी राहिली, तू चाल ना मा घरी राही ना आता, चाल ना. नाही हो बाई, मी कशी काय येऊ शकतो? एवढं मोठं घरदार सोडून कशी काय येऊ माय मी? नाही नाही, माय नाही येणं होतो बाई. काय माय घर घर करत राहतं, चाल ना 8-10 दिवस राह ना मा घरी. बाई पण 8-10 दिवस कशी राहू मी? माय घर कसं चालीन मग? कसं चालीन म्हणजे आहे ना तुझ्या तीन तीन सुना, चालवतील ना घर. काय हो माय, ताईच्या भरोशा सोडायला पुरते का एवढं मोठं घर? काय घर घर करतं, काय जीव आहे तुझ्या घरात? नाही चाल ना थोडी राह ना मा घरी 8-10 दिवस, काय होते चालली तर. पाय पंचफुला, तू जर माझ्या घरी आता आली नाही ना, मी त्या घरी कधीच नाही येईन. काय बाई कशा बोलू राहिल्या तुम्ही? काहून मी बी तर माझ्या घरदार सोडून त्या घरी राहिली नाही का? राहिली नाही का? हो बाई राहिल्या. मग चाल आता. कौसा तूही चाल. काय माय बाई, मी काय येऊ बा? चला ना माय दोघीच्या दोघी, काय करता इथं बसून? चला ना 8-10 दिवस थोडंसं मूड फ्रेश होते, चला ना. काय रे भास्कर, आलाय का लगेच ताईला सोडून?
हो, आपल्या घराजवळच रामाचा ॲटो भेटला, मग रामाच्या ॲटोत बसून दिलं त्याले. म्हटलं मोठं स्टँडवर सोडून देशील, तो म्हणे हो म्हणे, तो बसून दिलं त्याले ॲटोमध्ये.
सांगा मग काय म्हणता तुम्ही, चालता का माघारी? बाई माय नाही होत नाही ना. पाय रे भास्कर, तूच सांगता बायकोले. मी ना म्हटलं माघारी चला 8-10 दिवसासाठी, तर नाही म्हणतात ह्या.
काय होते पंचकुला, जाय ना. हाव ना, मी इथं घर सांभाळायला जाय ना, ये घुमून.
काय हो बाप्पा, मा मागच लागले तुम्ही लोक.
जाय ना आता, बाई म्हणते तर जाय.
हो बाप्पा, आम्ही तुझ्या घरी किती किती दिवस राहतो आणि तुझी बायको एक दिवसही नाही आहेत आमच्या घरी आले. काय माय, आता तुम्ही मला टेन्शनमध्येच टाकलं. ठीक आहे मग येतो मी, पण 8-10 दिवसासाठी नाही बाप्पा, 4-5 दिवस राहीन.
बरं बापा, 4-5 दिवसासाठी जाय, तोपर्यंत दिमाग तरी शांत राहील आमचा. हा जाय ना, जाय जाय.
काय बोलले हो तुम्ही?
नाही, मी ना म्हटलं की बुवा आता आम्हाला गमीन कसं 4-5 दिवस, आम्हाला काहीच नाही गमीन. चल मग पंचफुला, तुझी बॅग भरू लागतो तुला, चल.
राहू द्या, भरतो मी माई बॅग. मी गेले 4-5 महिन्यासाठी चालली का 4-5 दिवसासाठी चालली? भरली थैली की निघालं. भरतो मी, राहू द्या. कौसा तूही भर तू बॅग, चल. हो बाप्पा चल मग, मी 4-5 दिवसच राहीन, पण माहीत होतं मला. हो चल. आले का मामाजी तुम्ही आई बाबाला सोडून?
हो बाई, ॲटोत बसून दिलं ना.
हो का? चहा प्या मग.
बाई त्या सासूला ते पहिले चहा. तुझी सासू निर्मला बाईसोबत चालली म्हणते त्याच्या घरी 4-5 दिवसासाठी.
काय खरंच आता चालली का 4-5 दिवसासाठी? बाप्पा रे, आता चालली वाटते. मी चालली तर तू कोण एवढी खुश राहिली हो माय? कोण खुश राहिली एवढी? नाही आता मी कुठं खुश राहिली? हां हां, मी नाही खुश राहिली. आम्हाला तर गमीन नाही बाप्पा, तुम्ही गेल्या तर कसं काय आमचा टाइमपास होईल, आम्हाला तर गमीन नाही बाप्पा. चालली मी 4-5 दिवसासाठीच चालली, सांभाळून घेशील घर. तुम्ही जाता खरी आता, मस्त घर सांभाळतो मी, जा तुम्ही. तुम्ही कधी घर सोडून जातच नाही तर तुम्ही ना पाहिलंच नाही आम्ही कसं घर सांभाळतो, तर मस्त घर सांभाळतो आम्ही, जाता खरी तुम्ही. घ्या चहा प्या पहिले, घ्या. आणू बाई चहा आण. ताई भाजी कायची बनवू मी? मी ना आलू आणि पत्तागोबी चिरलेली आहे ना, आलू पत्तागोबीची भाजी बनवून दे, वरण भाताचा कुकर तर झालाच. पण ताई तुमच्या देराले पत्तागोबी आवडत नाही ना? ठीक आहे ना, पत्तागोबी राहू देशील, त्याच्यातले आलू आलू काढून देऊन देशील दीपक भाऊजीले.
बरं मग ताई. बाप्पा ताई लस खुश दिसू राहिला बाप्पा, काय झालं? अव खबरच तशी आहे खुशीची, तू बी ऐकशील ना एकदम खुश होऊन जाशील. ऐ मायबी काय झालं, आता चालल्या का कुठं? हो तेच खबर आहे. म्हणजे मी समजली नाही. अव आता 4-5 दिवसासाठी निर्मला आत्याच्या इथं चालल्या. ऐ माय बाई खरं बोलू राहिले का ताई तुम्ही? मग काय तर माय, मी आता चहा घेऊन गेली होती ना तर मला मामाजी सांगत होते. बाप रे बाप, चांगलं झालं 4-5 दिवसासाठी आता आपल्याला आराम भेटेल नाही? हो माय. काऊन कौसा आता तुम्ही नाही चालला का? तुमची बॅग कुठे आहे? ऐ माय बाई आम्ही काल 2-3 महिन्यासाठी चाललो का 4-5 दिवसासाठी चाललो आहे ना. एक बॅग आले याच्यात तिचे कपडे निर्मलाबाईच्या बॅगमध्येच टाकले आम्ही ना आमचे कपडे, काय आम्हाला लागते 2-2 साड्या टाकले आम्ही ना, होते आमचं तेवढ्या. हा पाय सुप्रिया, घर बरोबर सांभाळून चालवशील म्हटलं. हां मी आली तर मला काही दिसलं नाही पाहिजे असं तसं, जशी मी सोडून चालली घर मला तसं दिसलं पाहिजे. हो आता टेन्शन नका घेऊ, चांगल्यानं सांभाळतो आम्ही घर. हो तेच म्हटलं मग मी ना.
पंचकुला टेन्शन नको घेऊ तू, सांभाळता सुनबाई घर.
हो वा राहू द्या, त्याच्या हावमध्ये हाव मिळवता निरा. पंचफुला एवढं काय घराचं टेन्शन घेतं, आम्ही तर आलो आमचं घर सोडून, आम्ही त्यांना घेतलं एवढं टेन्शन नाही बाई. मासुना थोडा आगाऊ आहेत ना. कविता, सविता, सुप्रिया येतो बाई मग आम्ही. हां हो आता या या, 4-5 दिवसासाठीच चालली मी, काही लई दिवसासाठी नाही चालली. एवढा खुश नका हो तुम्ही. नाही बाप्पा आता आम्ही काय खुश हो, आम्ही तर लय दुखी हो बाप्पा. आहे ना सुप्रिया ताई, किती दुखी हो ना आपण. <laughs> काय ड्रामे करतोय माही सविता. हो हो सविता, मला चांगलं नाही वाटत आहे आता चालली तर. राहू द्या राहू द्या, मला माहीत आहे अंदरून पुरा खुश झाले असेल तुम्ही.
पंचकुला चाल, गाडी निघून जाईल नाही तर.
हो चला आता बाय बाय, आम्ही घराचं ध्यान देतो, टेन्शन नका घेऊ तुम्ही, आरामात या. हो तुम्ही बिलकुल टेन्शन नका घेऊ, आम्ही बरोबर ध्यान देतो घराचं. आता लवकर येसान, जास्त टाईम नका लावू, आम्हाला गमत नाही बरं तुम्ही गेल्या तर. Bye bye. चला पुरी येतो मग आम्ही, ध्यान देसान स्वतःचं, घराचं बी ध्यान देसा ना. हो आत्या टेन्शन नका घेऊ तुम्ही, आत्याचं ध्यान द्या फक्त आमच्या. हो हो पंचफुलाची काळजी नका करू तुम्ही, तिचं ध्यान देतो मी, कौसाचं बी देतो. हो हो ठीक आहे, या मग.